नमस्कार, मी स्वाती आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन आणि एका छोट्याशा छानशा व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी आज हा ब्लाऊज एक शिवलेला आहे. हा जो आहे हा फोर टक्स ब्लाऊज आहे. तर हे बघा, या ब्लाऊजला आपण गोट मारलेला आहे. खूपच छान फिनिशिंग सकट हा ब्लाऊज आलेला आहे. हे बघा किती छान असा गोट आलेला आहे. याला छोटासाच फुगा पाडलेला आहे. आपण छोटीशीच अशी पफ स्लीव्ह दिलेली आहे, म्हणजे या साईडने तीन चुन्या आणि या साईडने तीन चुन्या, लॉंग स्लीव्ज आहे. हे जे आहे ते चौतीस इंच छातीचे माप आहे आणि हे जी उंची जी आहे ती चौदा इंच आहे. आतल्याही साईडने बघा मी इथे पट्टी दिलेली आहे, ते आपल्याला हात शिलाई करायची आहे. तर आजचा दिवस तसा खूपच बिझी गेला. माझे याच कस्टमरचे दोन ब्लाऊज होते ते शिवून झाले. एक जो ब्लाऊज आहे तो मी हुक्स लावायला बाहेर देते ना, तर एक ब्लाऊज आहे तो मी हुक लावायला दिलेला आहे आणि हा दुसरा ब्लाऊज मी त्यांना सकाळी देणार आहे. तर हे बघा किती छान असे ब्लाऊज आपलं शिवून तयार आहे. आता मी तुम्हाला दाखवते की आज माझ्याकडे काय शिवायला आलेले आहे. हे बघा, ह्या तीन पिशव्या आहेत माझ्याकडे. या तीन पिशव्यांमध्ये बघा ही जी आहे ही पहिली साडी आहे. याचे ब्लाऊज पीस मी तुम्हाला आधीच दाखवलेले आहेत, आरी वर्क केलेले बघा, तेही शिवून आपल्याला आता तयार करायचे आहे. या साडीला लावायला आपल्याकडे लेस आलेली आहे. ही जी आता नवीन लेस निघलेली आहे ना कटवर्कवाली, कटवर्कची लेस आपल्याला इथे लावायची आहे. हे बघा किती छान लेस दिसते आहे ही, ही लेस आणि ही साडी. तर ही सा ही जी लेस आहे ही मला त्या ताईंनीच आणून दिलेली आहे. ही त्यांना जवळपास सातशे रुपयेला पडले. हा पूर्ण जो सेट आहे त्या म्हणत आहेत की सातशे रुपयाला पडला. तुळशीबागेतून आणलेले आहेत त्यांनी या लेसेस. तर हे बघा, आता ही जी आहे साडी, तर ह्या साडीला आपल्याला इथे ह्या प्रकारे ही लेस अशी पूर्ण लावून घ्यायची आहे पदरला आणि त्याला. बघ, हे बघू शकता तुम्ही किती छान दिसते आहे. हा आता सध्या ट्रेंड आलेला आहे की Katapadar साडी असते, साऊथ इंडियन पॅटर्नची साडी असते, त्याला अशा कटवर्कच्या लेसेस आणतात आणि त्या लावून घेतात. तर तुमच्या इथे अशा लेसेस लावून घ्यायला किती रुपये घेतात ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. हे मी व्यवस्थित ठेवून देते, कारण की मला आता सध्या दोन तीन दिवस तर वेळ नाही आहे लावायला. मी त्यांना सांगितलेलं आहे की मी तुम्हाला रविवारी हे पूर्ण करून देते. तर व्यवस्थित आपण त्यांच्या पिशवीमध्ये घालून ठेवू हे, जेणेकरून त्यांनाही पुन्हा देताना आपल्याला छान वाटेल.
त्यांच्या अशा जवळपास चार साड्या आहेत आणि त्या म्हणलेल्या आहेत की आणखीन मी आणणार आहे. हे बघा, ही झाली एक साडी, याला त्यांनी अशी लेस आणलेली आहे. ही आहे दुसरी साडी, याचीही मी लेस तुम्हाला काढून दाखवते. साडी मी पिशवीतनं काढत नाही कारण की परत आतमध्ये घालायला खूपच हे वाटतंय, पिशवी फाटली तर उगाचच नसलेल्या हाताने हे. बघा, ह्याला जी आहे ती अशा प्रकारची लेस आहे. व्यवस्थित आपण लावून ठेवू. त्यांनी प्रत्येक साडीमधल्या लेसेस आहेत त्या प्रत्येक साडीमध्ये ठेवलेल्या आहेत. ह्या दोन साड्या आहेत. आता आणखीन एक साडीची लेस, साडी आणि तिची लेस मी तुम्हाला दाखवणार आहे. अशा प्रकारे मला चार साड्यांना लेस लावायला आलेली आहे आज. ही एक साडी आहे आणि ह्या साडीला अशी डायमंडची लेस आहे. लेस मी तुम्हाला काढून दाखवते. ही तर खूपच छान आहे, नेटची आहे आणि डायमंड आहे त्याला, बघू शकताय. ही लेस आपल्याला इथे अशा प्रकारे लावून घ्यायची आहे. मस्त आहे ही लेस. या दोन्ही लेसमध्ये मला ही लेस जास्त आवडली, पण ह्याला असे कट नाही आहेत, पूर्णपणे असे प्लेन लेस आहे एका साईडने. तर त्यांनी मला ह्या सगळ्याच लेसची किंमत सातशे सातशे रुपये सांगितली की सातशे रुपयाला भेटली. हे अशीच मी साडी ठेवते. आपण जेवढे कस्टमरच्या साड्या किंवा ब्लाऊज पीस व्यवस्थित ठेवू तेवढेच मग ते देतानाही आपल्याला चांगले वाटते. किंवा जास्त अशा साड्या आपण चुरगुळाही केल्या तर मग ते देतानाही आपल्याला व्यवस्थित वाटत नाही. ही जी आहे ही साऊथ इंडियन पॅटर्नची साडी आहे, नवरीच्या आईची आहे ही साडी. इकडून किनारा आहे याला आणि यासाठी त्यांनी ही लेस आणलेली आहे. ह्याला असे खालून फुलं आहेत आणि पायपिंग आहे, पायपिंग आहे. ही पण छान दिसते आहे. बघा, ह्या सगळ्यांना लेस लावून झाल्यावर मी तुम्हाला त्याचा व्हिडिओ नक्कीच शेअर करेन. किंवा तुम्हाला लेस कशी लावतात हे जर शिकायचं असेल तर तेही मला कमेंटमध्ये सांगा. मी कोणत्याही एका साडीला लेस लावतानाचा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासोबत यूट्यूबला शेअर करेन. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.